नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत, सोबतच आपल्याला सविस्तर स्पष्टीकरण पण पाहायचे आहेत. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन आपल्यासाठी असणार आहेत. ओके, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, पाहूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारलेले आहेत. ओके, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा आजचा हा सेशन आपल्यासाठी असणार आहे. पहिला प्रश्न बघा, स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला. प्रश्न असा आहे मित्रांनो, जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? आता मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क कॅनडा या ठिकाणी जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन केले जाणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. प्रश्न सॉरी स्पष्टीकरणामध्ये बघा, दोन हजार पंचवीसचे जी सेवन शिखर संमेलन कॅनडामध्ये आयोजित केले जाईल, जे एकावन्नवे एकावन्नवे जी सेवन शिखर संमेलन असेल. बघा मित्रांनो, हा जो शिखर संमेलन आहे हा कितवा आहे? तर एकावन्नवा शिखर संमेलन आहे. ओके, जी सेवन शिखर संमेलन कितवा आहे? तर एकावन्नवा आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत मित्रांनो. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय केलेला आहे की ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड तामिळनाडू. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य तामिळनाडू राज्यात स्थापन करण्यात आले आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन नंबरचा प्रश्न काय केलेला आहे, कितवे जी सेवन शिखर संमेलन कॅनडामध्ये होणार आहे? ठीक आहे, तर मित्रांनो आपण आताच बघितलंय की एकावन्नवे हे जी सेवन शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये पण तोच दिलेला आहे, कॅनडामध्ये होणारे जी सेवन शिखर संमेलन हे एकावन्नवे संस्करण असेल. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्न बघा काय आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान खेळल्या जाणाऱ्या कसोटी मालिकेला तेंडुलकर अँडरसन नाव देण्यात आले आहे? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क इंग्लंड. ओके, भारत आणि इंग्लंडची कसोटी सामना कसोटी मालिका होणार आहेत, तर त्या मालिकेला नाव दिलेलं आहे मित्रांनो तेंडुलकर अँडरसन कसोटी मालिका. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय आहे मित्रांनो बघा, कोणत्या मंत्रालयाद्वारे आयुषी निवेश सारथी पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय अ आयुष मंत्रालय. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. आयुषी आयुष निवेश सारथी पोर्टल आयुष मंत्रालयाने सुरू केले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ऑलवरती क्लिक केल्याने आपल्याला दररोज जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, त्यासाठी व्हिडिओला लाईक करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे मित्रांनो. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला सहा नंबरचा प्रश्न पाहूया. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो बघा, डेटॉलने कोणत्या ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? म्हणजेच बघा, डेटॉलने कोणाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क एम एस धोनी या यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. सात नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे. Kusum K U S U M योजना कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क सौर ऊर्जा याच्याशी रिलेटेड आहे मित्रांनो कुसुम ही योजना. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. कुसुम म्हणजेच आपण याला फुल फॉर्म काय म्हणणार मित्रांनो बघा, किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाभियान. ठीक आहे, महाभियान योजना ही सौर ऊर्जाशी संबंधित आहे, ज्याचा उद्देश शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप वापरण्यास प्रोत्साहित करणे आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा, I P L दोन हजार पंचवीस विजे विजेतेपद पटकावणारा R C B Royal Challengers Bangalore कितवा संघ ठरला? आता बघा, I P L दोन हजार पंचवीसचे विजे विजेतेपद पटकावणारा आर सी बी हा कितवा संघ ठरलेला आहे मित्रांनो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड आठवा हा संघ असणार आहे I P L विजेतेपद पटकावणारा. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क गुमी, दक्षिण कोरिया. गुमी हा शहर आहे दक्षिण कोरियामधला. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे.
हा जो संस्करण आहे मित्रांनो, ठीक आहे, हा ॲथले आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा हा जो संस्करण आहे हा सव्वीसावा संस्करण आहे, लक्षात ठेवायचा आहे, विचारला जाऊ शकतो. बघा, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन गुमी दक्षिण कोरिया येथे करण्यात आले होते. यात भारताने आठ सुवर्ण, दहा रजत आणि सहा कांस्य पदके मिळून दुसरा क्रमांक पटकावला आहे. ओके, दुसरा क्रमांक भारताने पटकावला आहे. तर पहिला क्रमांक कोणाचा असेल तर मित्रांनो चीन या, या देशाचा पहिला क्रमांक असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, पहिला क्रमांक विचारलं तर चीन आन्सर द्यायचा आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे. एस आर पी एफ यालाच आपण मराठीत राज्य राखीव पोलीस बल म्हणतो, जे नवीन ए डी जी याचा फुल फॉर्म आहे मित्रांनो ॲडिशनल डायरेक्टर जनरल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय ब राजकुमार भटकर हे असणार आहे A D G S R P एफचे Naveen. Okay, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा अकरा नंबरचा, भारतात सध्या एकूण किती रामसर स्थळे आहेत? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतात सध्या एकूण किती रामसर स्थळे आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क एक्क्याण्णव. भारतात सध्या एकूण रामस्थळे आहेत मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, भारतात सध्या एक्क्याण्णव रामस्थळे आहेत आणि रामसर यादीत भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो. बघा भारता भारताचा जो आहे मित्रांनो जगात हा तिसरा क्रमांक लागतो रामसर यादीत. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब का करायचे आहे, ठीक आहे, काय स्पेशल आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये मिळत आहेत, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता दररोज आपण चालू घडामोडी करंट अफेअर्सवरचे व्हिडिओज अपलोड करत आहोत. दररोज आपल्याला मराठी व्याकरणावरचे प्रश्नांचा सराव या ठिकाणी करता येत आहेत आणि मित्रांनो सोबतच अंकगणित व बुद्धिमत्तावरील प्रश्नांचा अभ्यास आपण या ठिकाणी I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार करत असतो. ठीक आहे, पूर्ण कंटेंट आपल्याला आपल्या या चॅनलमध्ये फ्रीमध्ये मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, आपल्याला कुठलाही चार्जेस द्यायची गरज नाही, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुम्हाला एवढा कंटेंट पूर्ण फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. ठीक आहे, बारा नंबरचा प्रश्न पहा काय दिलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की ऐंशीव्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या ॲनालेना डिअरबर्ग ह्या कोणत्या देशाच्या आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब जर्मनी. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये पण तोच वाक्य दिलेला आहे. तेरा नंबरचा प्रश्न पाहू. प्रश्न असा आहे मित्रांनो, नेमेडिक एलिफेंट युद्ध सराव दोन हजार पंचवीस कोणत्या देशादरम्यान होणार आहेत? बघा युद्ध सरावांचं नाव पण विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवायचं आहे नोमॅडिक एलिफंट एलिफंट युद्ध सराव दोन हजार पंचवीस हे कोणत्या देशादरम्यान होणार आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क भारत व मंगोलिया या दोन देशादरम्यान हा युद्ध सराव होणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, नोमॅडिक एलिफंट युद्ध सराव दोन हजार पंचवीस हा भारत आणि मंगोलिया दरम्यानचा सतरावा सराव आहे मित्रांनो. बघा क्रमांक लक्षात ठेवायचा आहे, कितवा सराव आहे? सतरावा सराव आहे असून तो मंगोलियातील उलान बटार येथे होणार आहे. बघा आणखी एक पॉईंट महत्त्वाचा आहे, मंगोलिया या देशात होणार आहे पण परंतु कोणत्या शहरात? तर उलान बटार या शहरामध्ये सतरावा हा युद्ध सराव असणार आहे. नोमॅडिक एलिफंट युद्ध सराव दोन हजार पंचवीस दोन देशादरम्यान भारत आणि मंगोलिया या देशादरम्यान होणार आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे? तर सर्वांना लक्षात असायला पाहिजे, संजय मल्होत्रा हे आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे. जर आपल्याला प्रश्न केला मित्रांनो की संजय मल्होत्रा हे सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर आहेत, तर ते कितवे गव्हर्नर आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे, गडचिरोली पोलिसांचे नक्षल नक्षलविरोधी तुकडी सी सिक्स्टीचे ब्रीदवाक्य कोणते होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, वीरभोग्या वसुंधरा. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, भारतामध्ये कोणत्या दोन नवीन रामसर स्थळाचा समावेश करण्यात आला आहे? बघा आता किती आहे, एक्क्याण्णव. तर यामध्ये नवीन दोन रामसर स्थळांचा समावेश करण्यात आला आहे, तर ते कोणते आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, खिचन व मेनार हे दोन नवीन रामस्थळांचा समावेश भारतामध्ये केलेला आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. राजस्थानमध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, हे दोन्ही पॉईंट राजस्थानमधील खिचन हे एक नव्वदावे असणार आहे, त्याच्यानंतर मेनार हे एक्क्याण्णवे या दोन नवीन रामस्थळांचा भारतात समावेश करण्यात आला आहे. नव्वदावे जर विचारलं तर खिचन हे नाव द्यायचं, आन्सर द्यायचं आहे, कुठे आहे तर राजस्थानमध्ये आहे. त्याच्यानंतर एक्क्याण्णवे जर विचारलं मित्रांनो तर मेनार हे आन्सर द्यायचं आहे, हा पण कुठे आहे तर राजस्थानमध्येच आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न पहा, संतोष चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क फुटबॉल. ओके, लक्षात ठेवायचं आहे, फुटबॉल संबंधित आहे मित्रांनो संतोष चषक. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न, प्रश्न पहा काय दिलेला आहे, दरवर्षी खीर भवानी मेळा कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, जम्मू आणि काश्मीर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, खीर भवानी मेळा हा दरवर्षी जम्मू काश्मीरमध्ये साजरा केला जातो, जो काश्मीरी पंडितासाठी महत्त्वाचा सण आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. एकोणवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे. जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचे लोकार्पण कोणाच्या हस्ते करण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचे लोकार्पण करण्यात आले आहे. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P आहे मित्रांनो. बघा, जगातील सर्वात उंच चिनाब पुलाची लांबी जर विचारली मित्रांनो तर तेरा तेराशे पंधरा मीटर उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याची उंची जर विचारली तर तीनशे एकोणसाठ मीटर द्यायचं आहे. हा जो लोकार्पण आहे मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. या पुलावरून कटरा श्रीनगर या मार्गावर सॉरी या पुलावरून कटरा श्रीनगर वंदे भारत ट्रेन धावली. बघा, कटरा ते श्रीनगर कोणती ट्रेन धावली जर विचारलं तर वंदे भारत ह्या ट्रेनचं नाव आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू जम्मू आणि काश्मीरमधील कोणत्या जिल्ह्यात जगातील सर्वात उंच पुलाचे उद्घाटन झाले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, रियासी. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू आणि काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचे उद्घाटन झाले आहे. ओके, त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न I am P आहे मित्रांनो. प्रश्न पहा काय दिलेला आहे. दोन हजार पंचवीस फिबा वुमन्स एशिया कपचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, चीन या देशामध्ये दोन हजार पंचवीसचा फिबा वुमन्स एशिया कप या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे, क्लिअर करून घेऊया. बघा, दोन हजार पंचवीस फिबा वुमन्स एशिया कप हा जो आहे मित्रांनो हा बास बास्केटबॉलशी संबंधित आहे. ओके, हा जो कप आहे हा कशाशी संबंधित आहे तर बास्केट बास्केटबॉल या खेळाशी संबंधित आहे. याचे आयोजन चीनमध्ये करण्यात येणार आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे, पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालयाचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. याचं उत्तर आपण पुढच्या सेशनमध्ये पाहूया. ओके, ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.